कुठलं एखादं मोठं काम मी तर म्हणतो त्यांनी दाखावं. त्यांच्या मंत्री पदाच्या काळात असेल किंवा नंतर असेल, त्याच्या अगोदर कुठलंही मोठं काम झालेलं नाही. संपूर्ण देशभराचं एक श्रद्धास्थान आहे शनेश्वर महाराज. अशा देवस्थानमध्ये असं घडणं खरं तर आमच्या तालुक्याच्या दृष्टीनं अतिशय दुर्दैव आहे. याच्यामध्ये अजून काही कर्मचारी मोठे गुंतलेले आहेत का, याचा देखील त्या ठिकाणी शोध व्हायला पाहिजे. आणि निश्चितच खऱ्या अर्थाने ज्यावेळेस खरे मोठे याच्यातले मासे गळाला लागतील त्यावेळेस दूध का दूध आणि पाणी का पाणी त्या ठिकाणी होईल. भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, यांना त्या दोन्ही पक्षाच्या माध्यमातून आणि राष्ट्रवादी काँग्रेस आमचं महायुतीच्या माध्यमातून या सर्व नेते मंडळींचा मला त्या ठिकाणी कणखर पाठिंबा आहे. तो विकास आराखडा मंजूर झाला तर जवळजवळ 400-450 कोटीचा निधी या
मतदारसंघ.
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या भूमीला त्या ठिकाणी मिळाला. मी प्रामुख्याने गेले वर्षभर या ठिकाणी जे मोठे रस्ते माझ्या मतदारसंघामधून जातात, ग्रामीण भाग जोडले जातोय, तालुका जोडला जातोय.
नागपूर येथे हिवाळी अधिवेशन सुरू आहे. हिवाळी अधिवेशन आता अवघे 2 दिवस शिल्लक राहिले, शनिवार आणि रविवार. आज शुक्रवार असून नेमकं काय काय घडलेलं आहे याची इत्थंभूत माहिती आपण लेट्सअपवर पाहिली. आता आपल्यासोबत अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा मतदारसंघाचे आमदार विठ्ठलराव लंघे पाटील आहेत. विशेष म्हणजे जे माजी मंत्री राहिलेले शंकरराव गडाख यांचा पराभव करून विधानसभेत पोहोचलेले विठ्ठलराव लंघे यांच्याशी आपण चर्चा करूयात. मतदारसंघातले कोणते महत्त्वाचे प्रश्न जे त्यांनी या विधानसभेमध्ये आवाज उठवला त्यांच्याशी आपण चर्चा करूयात. सर, सर्वप्रथम लेट्सअप मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
अधिवेशन सुरू आहे, आता अवघे 2 दिवस शिल्लक राहिलेले आहेत. मतदारसंघातले कोणते महत्त्वाचे प्रश्न होते की ज्याबाबत तुम्ही विधानसभेमध्ये आवाज उठवला?
खरं तर नेवासा विधानसभा मतदारसंघाचे अनेक प्रश्न आहेत. अनेक वर्षांचा फार मोठा बॅकलॉग विशेष करून विकास कामांचा नेवासा मतदारसंघाचा आहे. गेल्या वर्षभरामध्ये म्हणजे पहिलं मागचं हिवाळी अधिवेशन झालं तेव्हापासून प्रत्येक अधिवेशनामध्ये माझ्या तालुक्यातल्या नागरिकांच्या समस्या, विकास कामांचे मुद्दे हे मी सातत्यानं प्रत्येक अधिवेशनामध्ये मांडण्याचा प्रयत्न करतो. अनेक विकास कामांचा विषय आहे, तीर्थक्षेत्रांचा विषय आहे, आमच्या सर्वसामान्य गोरगरीब माणसाच्या व्यक्तिगत लाभांच्या योजना आहे, त्याच्या काही अडचणी आहेत. आणि म्हणून सातत्यानं गेल्या वर्षभरामध्ये आता हे दुसरं हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये होत असताना पुन्हा काल देखील काही औचित्याच्या मुद्द्यावर काही पांदन रस्त्याचे विषय होते.
त्याचबरोबर अनेक समस्यांना त्या ठिकाणी मागणी करून न्याय देण्याचा प्रयत्न मी तालुक्याला करतोय. काल पुरवणी मागण्यामध्ये अनेक विषय होते, कृषी होतं, बांधकाम होतं, इतरही अनेक विषयांवरती मी त्या ठिकाणी चर्चा केली आणि मतदारसंघातल्या अडीअडचणी त्या ठिकाणी मांडलेल्या आहेत.
आपण बघितलं तर वर्ष झालंय पूर्ण, जे विधानसभा निवडणूक पूर्ण झाली, विधानसभा निवडणुकीला आता वर्ष कंप्लीट झालेलं आहे. वर्षभरात अशी कोणती महत्वाची कामं आहे जी मतदारसंघातली पार पडली किंवा किंबहुना जी प्रगतशील आहे ती कामं अंतिम टप्प्यात आहेत?
खरं तर महत्त्वाचा जो अतिशय गांभीर्याचा प्रश्न आहे की अनेक वर्षांचे रस्त्याचे कामं रखडलेले आहेत. याच्यापूर्वी कुठल्याही पद्धतीनं रस्त्याचे कामं मार्गी लागलेले नाहीत आणि म्हणून मी प्रामुख्याने गेले वर्षभर या ठिकाणी जे मोठे रस्ते माझ्या मतदारसंघामधून जातात, ग्रामीण भाग जोडले जातोय, तालुका जोडला जातोय, यांच्याकडे कॉन्सन्ट्रेट केलेलं आहे. परंतु वर्षभरामध्ये सर्व प्रस्ताव परिपूर्ण, मग त्यामध्ये मुख्यमंत्री ग्राम सडक योजना आहेत, वेगवेगळ्या PWDचे रस्ते आहेत, ग्रामीण मार्ग आहेत, वाड्या वस्त्याचे रस्ते आहेत, हे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे, प्रस्ताव पाठवलेले आहेत. मला आशा आहे की जानेवारी फेब्रुवारीमध्ये आदरणीय मुख्यमंत्री महोदय, माननीय फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री महोदय, आमचे नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि त्याचबरोबर आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली लवकरात लवकर मुख्य जो आमच्या तालुक्याचा फार मोठा बॅकलॉग आहे रस्त्याचा, हा सोडवण्यासाठी माझे त्या ठिकाणी प्रयत्न आहे. जानेवारी फेब्रुवारी मार्चपर्यंत बऱ्यापैकी तो प्रश्न निकाली निघलेला दिसेल अशी मला खात्री आहे आणि मी त्याचा पाठपुरावा करणार आहे. थोडंसं पहिलं वर्ष आपण बघितलं की वारंवार वर्ष आर्थिक अडचणीमध्ये काही गोष्टी शासनाच्या असल्यामुळं फार मोठे कामं झाले नाही, परंतु त्यामध्ये जो आमचा मोठा अनेक वर्षांचे प्रस्ताव, जवळजवळ 4-5 वर्षापासून, 5-6 वर्षापासूनचे प्रस्ताव जे आमच्या धरणग्रस्त बांधवांचे होते, पुनर्वसनाचा जवळजवळ 53 कोटीचा प्रस्ताव प्रलंबित होता. 4-5 महिने त्याचा पाठपुरावा करून तो प्रस्ताव अंतिम टप्प्यात आणला. त्याच्यातले जवळजवळ 20 ते 25 कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला, त्याचे GR निघले. लवकरच 8-4 दिवसामध्ये उर्वरित 25 ते 28 कोटीची जी शिल्लक आपला तो देखील प्रस्ताव निकाली निघाला आणि पूर्ण 53 कोटीचा आमचा पुनर्वसन निधी तो आम्हाला मिळेल. खरं तर तीर्थक्षेत्राचा फार मोठा विषय आहे. अनेक देवस्थानं माझ्या मतदारसंघात आहे आणि मी नेहमी सांगतो की जे संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पदस्पर्शानं पुनीत झालेल्या भूमीचं मी नेतृत्व करतो आणि खऱ्या अर्थानं तोच आमचा जो मुख्य पैस खांबाचं मंदिर आहे, परिसर आहे, तो खऱ्या अर्थानं विकासापासून वंचित आहे.
विकास.
आणि म्हणून आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री महोदय नामदार विखे साहेबांनी संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा विकास आराखडा त्या ठिकाणी मांडलेला आहे. त्याला टोकन प्रोविजन होणं बाकी आहे. लवकरच जानेवारी मार्च पर्यंत आपण त्याचे प्रयत्न करणार आहोत. तो विकास आराखडा मंजूर झाला तर जवळजवळ 400-450 कोटीचा निधी या
मतदारसंघ.
संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या भूमीला त्या ठिकाणी मिळेल आणि त्याचा विकास फक्त देवस्थानचा होणार नाही तर शहराचा देखील त्याच्यामध्ये समावेश या ठिकाणी केला जाणार आहे. आणि म्हणून नेवाशाचं ह्या ज्यावेळेस आपलं हा निधी मंजूर होईल त्यावेळेस नेवाशाचा चेहरा मोहरा निश्चितपणाने बदलणार आहे. अनेक इतरही अनेक कामं आहे, त्याचा पाठपुरावा माझा चालू आहे.
बरोबर. आणखी 4 वर्ष आहेत, वर्षभरातली ते कामं. एक राजकीय प्रश्नाकडे येतो. नेवासा मतदारसंघामध्ये आता ज्या पद्धतीने निवडणूक झाली होती, गडाखांचा बालेकिल्ला मानला जात होता नेवासा मतदारसंघ, बरोबर. आता काही दिवसांपासून चर्चा चाललेली आहे की ते शिंदे सेनेकडे येणार. जर समजा उद्या कदाचित जर त्यांचा पक्षप्रवेश झाला तर त्या ठिकाणचं राजकीय समीकरण एक स्थानिक पातळीवरती ते कसं जुळून येणार?
खरं तर हा एक माझ्या दृष्टीनं काल्पनिक मुद्दा आहे, असं त्या ठिकाणी होणार नाही असं माझं मत आहे. कारण भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, यांना या दोन्ही पक्षाच्या माध्यमातून आणि राष्ट्रवादी काँग्रेस आमचं महायुतीच्या माध्यमातून या सर्व नेते मंडळींचा मला त्या ठिकाणी कणखर पाठिंबा आहे आणि चांगलं काम करण्याची प्रेरणा यांच्या माध्यमातून मिळते. आणि म्हणून मला असं वाटत नाही कोणी काही म्हणत असेल तर असं घडणार नाही असं माझं मत आहे.
बरं, आपण एक महत्वाच्या मुद्द्याकडे येऊयात. नगर जिल्ह्यातील शनी शिंगणापूर देवस्थानमधील जो घोटाळा होता, तो ॲप प्रकरण जे होतं राज्यभर गाजलं. आता त्या घोटाळ्याबाबत तुम्ही मागच्या अधिवेशनामध्ये, पावसाळी अधिवेशनामध्ये देखील मुद्दा मांडला होता. त्यावरती तातडीने गृह मंत्र्यांनी देखील एक आदेश दिलेले होते की चौकशीचे वगैरे.
आता
ते नेमकं प्रकरण कुठपर्यंत आलं? एक 6 महिने होऊन गेले त्या प्रकरणाला.
खरं तर मागच्या मुंबईच्या अधिवेशनामध्ये मी हा मुद्दा मांडला की काही कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी या घोटाळा केला होता. अनेक संघटनांनी त्याचा पाठपुरावा केला आणि मी अधिवेशनामध्ये तो मुद्दा मांडल्यानंतर स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी त्याच्यात पुढाकार घेतला आणि त्यांनी त्या ठिकाणी सभागृहाला ज्या ज्या गोष्टी घडलेल्या होत्या त्याच्या बाबतीत अवगत केलं. ते सर्व गोष्टी संपूर्ण राज्यासमोर त्यावेळेस आल्या आणि त्याच्यानंतर जी कार्यवाही त्या ठिकाणी चालू झाली ती खऱ्या अर्थानं मला वाटतं की अतिशय धीम्या गतीनं त्या ठिकाणी सायबर क्राईम हा गुन्हा असल्यामुळं त्या ठिकाणी खूप धीम्या गतीनं ती कार्यवाही झालेली आहे. आमचा सातत्यानं पाठपुरावा आहे. नुकतंच अधिवेशन सुरू होण्यापूर्वी दोन त्या ठिकाणी कर्मचारी त्या ठिकाणी त्यांना अटक झालेली आहे आणि म्हणून माझी अपेक्षा आहे की हा देखील फास्ट ट्रॅकवर गेला पाहिजे आणि लवकरात लवकर खऱ्या अर्थानं जे कर्मचारी यांच्या पाठीमागं कोणी आहे का याचा देखील त्याच्यातून उलगडा व्हायला पाहिजे आणि जनतेसमोर की जे संपूर्ण देशभराचं एक श्रद्धास्थान आहे शनेश्वर महाराज, अशा देवस्थानमध्ये असं घडणं खरं तर आमच्या तालुक्याच्या दृष्टीनं अतिशय दुर्दैव आहे आणि म्हणून त्याचा पाठपुरावा आम्ही करत आहोत. ह्या अधिवेशनामध्ये देखील मी 2 दिवसापासून त्या ठिकाणी फॉलोअप घेतोय. अध्यक्ष महोदयांकडे मी एक लक्षवेधी दिलेली आहे. माझी मागणी आहे, मला संधी मिळाली तर निश्चितपणानं मी सभागृहामध्ये त्याच्यावर बोलणार आहे. जरी संधी मिळाली नाही तर मी माझे लेखी पत्र मुख्यमंत्री महोदयांना त्या ठिकाणी देणार आहे आणि त्याचा पाठपुरावा मी करणार.
एक विषय असा आहे की कुठलंही प्रकरण असेल तर त्याच्यामध्ये ज्यावेळेस कारवाई होती तर छोटे छोटे प्यादे जे असतात त्या प्याद्यांवरती पहिली कारवाई होती, मुख्य राजा असेल तो पाठीमागे राहतो. त्या ठिकाणी तशीच काहीतरी परिस्थिती होती. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्र्यांनी देखील माजी लोकप्रतिनिधी आहेत शंकरराव गडाख त्यांचं नाव घेतलेलं होतं, तुम्हीही त्याबाबत बोललेला आहात, तर मग कुठेतरी ती कारवाई का होताना दिसत नाहीये, तातडीने का होत नाहीये?
निश्चितच तालुक्यातल्या जनतेची देखील तीच भावना आहे की खऱ्या अर्थानं याच्या पाठीमागं कोणी मोठा आहे का, आणि निश्चितपणानं जनतेची ती भावना आहे आणि म्हणून या ठिकाणी हा तपास जलद गतीनं व्हावा आणि कोणीतरी नाममात्र माणसं त्या ठिकाणी बळी न जाता खऱ्या अर्थानं याच्यामध्ये अजून काही कर्मचारी मोठे गुंतलेले आहेत का याचा देखील त्या ठिकाणी शोध व्हायला पाहिजे. आणि निश्चितच खऱ्या अर्थानं ज्यावेळेस खरे मोठे याच्यातले मासे गळाला लागतील त्यावेळेस दूध का दूध आणि पाणी का पाणी त्या ठिकाणी होईल.
म्हणजे विरोधी बाकावर बसलेले आहेत, सत्तेकडे कुठेतरी पावलं चालू आहेत त्यांची, म्हणून हे जे प्रकरण आहे याची जो तपास आहे संथ गतीने सुरू आहे असं वाटतंय का?
नाही, तसं मला वाटत नाही. शेवटी राज्य सरकार अतिशय कणखर आहे. स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी पुढाकार घेतला, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय आहेत आणि पालकमंत्री महोदयांनी देखील याच्यात लक्ष घातलेलं आहे. कारण हा एक आस्थेचा प्रश्न आहे की ज्या गावामध्ये एक इतिहास आहे की ज्या गावातल्या घरांना दरवाजे नाही तिथं चोरी होत नाही. जर देवस्थानमधले त्या ठिकाणी कर्मचारी किंवा अजून त्याच्या पाठीमागे कोणी असेल, हे जर दिवसा ढवळ्या असं करीत असतील तो निश्चितपणानं तालुक्याचा, आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचा अपमान आहे. आणि म्हणून निश्चित शनिदेव हे सर्व गोष्टी बरोबर घडून आणीन आणि खऱ्या अर्थानं जे याच्यात दोषी आहेत त्यांना त्या ठिकाणी शिक्षा होईल, जनतेसमोर ते येतील.
जर समजा हे प्रकरण तातडीने निकाली लागलं नाही किंवा यामधले मुख्य जे आहेत आरोपी जे पडद्यामागे आहेत त्यांच्यावर कारवाई झाली नाही तर एक लोकप्रतिनिधी म्हणून तुमची भूमिका काय असणार?
नाही, निश्चित आता आपल्याला थोडी वाट पाहावी लागणार आहे, काय काय पुढं कसं कसं जातं त्यावेळेस पुढं गेल्यानंतर आपण बघू काय आपल्याला त्याच्यात भूमिका घ्यायची. पण आज तर मला खात्री आहे की याच्यात लवकरात लवकर तपास लागावा आम्ही त्याचा पाठपुरावा करणार आहोत. की एवढं मोठ्या गोष्टी त्या ठिकाणी घडलेल्या आहे, बनावट या बनावट पावत्या करून देवस्थानची त्या ठिकाणी कोट्यावधी रुपयाची लूट आमच्या भक्तांकडून झालेली आहे. असं होऊ नये ही आमची भावना आहे.
बरं, शेवटच्या प्रश्नाकडे येतो की आता आणखी 4 वर्ष शिल्लक आहेत आमदारकीचा आपला प्रवास आज वर्ष पूर्ण झालेलं आहे या आमदारकीच्या प्रवासाला. येणाऱ्या काळामध्ये मतदारसंघातले कोणते महत्त्वाचे प्रश्न असणार आहेत की ज्याबाबत तुम्ही आवाज उठवणार किंवा ते कामं झाले पाहिजे जेणेकरून विकास कामं दिसणारही आहे आणि लोकांनी जो विश्वास तुमच्यावर दाखवलेला आहे त्याला सार्थ ठरेल असं?
खरं तर मी सुरुवातीलाच सांगितलं की फार मोठा बॅकलॉग नेवासा तालुक्यातला आहे आणि म्हणून माझ्या पुढं फार मोठं आव्हान आहे की कितीही केलं तरी मला वाटतं 5 वर्ष त्याला पुरतात का नाही अशी मला भीती आहे. कारण अनेक वर्षांचे प्रलंबित प्रश्न आहेत, रस्ते आहेत, काही शिक्षणाच्या सुविधाचा बॅकलॉग आहे, पिण्याच्या पाण्याच्या अडचणी आहे, आरोग्याच्या सुविधा फार काय चांगल्या नाही, तीर्थक्षेत्र विकासाचं त्या ठिकाणी आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे आणि म्हणून अनेक समस्या आहे. जिथं जिथं मला संधी निर्माण होईल त्या त्या प्रश्नाला मी त्या ठिकाणी रात्रीचा दिवस एक करून मतदारसंघातल्या जनतेनं जो विश्वास एका सर्वसामान्य कार्यकर्त्यावरती टाकला आणि एवढ्या अटीतटीच्या तिरंगी लढतीमध्ये बंडखोरी होऊन देखील त्या ठिकाणी जनतेने या ठिकाणी मला शिवसेनेचा उमेदवार म्हणून निवडून दिलं, महायुती म्हणून निवडून दिलं आणि म्हणून त्याची जाणीव माझं जो लोकशाहीने आपल्याला निवडून गेल्यानंतर 5 वर्षाचा अधिकार आहे तो परिपूर्ण जनतेच्या विश्वासाला कुठेही तडा न जाता जनतेचे विकास कामं, तीर्थक्षेत्रांचा विकास, गोरगरिबांच्या सुविधा, व्यक्तिगत लाभांच्या योजना आणि सर्वसामान्य माणसामध्ये राहून गोरगरीब माणसाला जेवढं शक्य आहे तेवढा दिलासा देण्याचं काम मी या भविष्यकाळामध्ये करणार आहे.
धन्यवाद.
एक त्यालाच प्रश्न जोडून आला, कारण तुम्ही जे विकास कामं सांगितली की गेल्या काही वर्षांमध्ये विकास कामं झाली नाहीत, त्याला जोडून प्रश्न असा होता की जे लोकप्रतिनिधी होते, माजी लोकप्रतिनिधी होते, त्यांच्याकडे मंत्रिपद देखील होतं, राज्यमंत्री राहिलेले होते. मग गेल्या 5 वर्षामध्ये विकास कामं झाली नाही असं म्हणता येईल का मग?
अहो, सर्व काही जनतेसमोर आहे. कुठल्याही प्रकारचे विकास कामं झालेच नाही, समोर आहे. ते काय कुठलंही एखादं मोठं काम मी तर म्हणतो त्यांनी दाखावं, त्यांच्या मंत्रिपदाच्या काळात असेल किंवा नंतर असेल, त्याच्या अगोदर कुठलंही मोठं काम झालेलं नाही, हे जनतेसमोर आहे. आणि म्हणून जनतेने बरोबर तो निर्णय घेतलेला आहे. जनतेला कामाची अपेक्षा आहे, परंतु अनेक वर्षांचा बॅकलॉग मला देखील लगेच 4 वर्षात आणि 5 वर्षात भरून काढणं तसं मला मुश्किल वाटतं. परंतु मी नक्की जेवढं शक्य आहे तेवढे प्रयत्न करून जो अनेक वर्ष प्रस्थापितांनी नुसती सत्ता भोगली, कुठले कामं केले नाही आणि जनतेला त्या ठिकाणी भुलवण्याचं काम केलं, त्याच्यातून निश्चित एक वेगळेपण, आमदार कसा असावा असं वेगळेपण दाखवण्याचा प्रयत्न माझा आहे. मी सातत्यानं जनतेमध्ये राहणार आहे, शेतकऱ्यां कष्टकऱ्यांमध्ये पूर्वी राहत होतो. आज आमदार होऊन 1 वर्ष झालं तरी मी सर्वसामान्य कार्यकर्ता सारखाच आमच्यावर जे संस्कार आहेत, आमचे वडील स्वर्गीय वकीलरावजी लंघे पाटील 2 टर्म कम्युनिस्ट पक्षाचे आमदार होते. त्यांनी खऱ्या अर्थानं आमदारकीच्या काळात किंवा आम्हाला कुटुंब म्हणून काय शिकवण दिली तर ते एक चांगले विचार आम्हाला दिले, प्रामाणिकपणाची शिकवण दिली आणि ती शिदोरी घेऊन खऱ्या अर्थाने मी गेले 20-25 वर्षे काम करतोय आणि भविष्य काळात तेच आशीर्वाद आम्हाला भविष्य काळात काम येतील.
नक्कीच. तर हे होते विठ्ठलराव लंघे पाटील. नेवासा मतदारसंघ म्हटलं तर एका प्रस्थापितांचा बालेकिल्ला होता. त्या प्रस्थापित बालेकिल्ल्याला सुरुंग लावत लंघे यांनी आमदारकीमध्ये विजय मिळवला. येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या 4 वर्षांमध्ये विकास कामं काय आहेत हे आम्ही दाखवून देऊयात. अशा पद्धतीने जे माजी लोकप्रतिनिधी राहिले त्यांना देखील एक खोचक टीका करत सल्ला, कामं कशी असतात ते दाखवून देऊ असा सल्ला देखील त्यांनी दिलेला आहे. त्यांना येणाऱ्या काळासाठी letsupp मराठीकडून खूप खूप शुभेच्छा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करा letsupp मराठीला.
चला, धन्यवाद. Thank you.